Hello friends, welcome to my channel Arishvi Parate and also welcome to my new video. How are you all? I hope all you are well. So, in today's video, we will practice English speaking sentences. Are you ready, friends? Let's start the video. Me bolte. I speak. Ti bolte. He speaks. मला बोलायचं आहे आय हॅव टू स्पीक मला जायचं आहे आय हॅव टू गो मला बोलायला आवडते आय लाईक like टू स्पीक ती खाली वाकली शी बेंट डाऊन ती वर बघते शी लुक्स अप ती मला ओळखते शी नोज मी तुम्ही प्रयत्न करू शकता यू कॅन ट्राय आम्ही प्रयत्न केला वी ट्राईट मी ते करू शकते आय कॅन डू इट मला ते आठवते आय रिमेंबर इट मी दूध पिते आय ड्रिंक मिल्क मला वेळ हवा आहे आय वॉन्ट टाइम तिने मला डोक्यावर मारलं शी हिट मी ऑन द हेड इफ यू लाईक माय व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल थँक्यू